सुरुवातीला शेतीचा अभ्यास करताना एक पुस्तक वाचनात आलं होतं. त्या पुस्तकाचं नाव होतं एका काळातून क्रांती आणि जपानचे एक मोठे शास्त्रज्ञ आणि कृषी क्षेत्रातलं एक मोठं नाव फुकुओका यांनी हे पुस्तक लिहिलं होतं. त्याच्यामध्ये एक गोष्ट होती की जमिनीला लाकूड दिलं पाहिजे आणि हे लाकूड मी आमच्या जमिनीला दिलं होतं आणि जे ऑलमोस्ट सगळीकडून कुजत आले. तर आपण असं ऐकल्यावर जमिनीला लाकूड द्या असं म्हटल्यानंतर आपल्याला हसायला येतं किंवा असं काहीतरी मूर्खपणाचं काम वाटतं, पण परंतु शेतामध्ये कुठलंही जी जड वस्तू आहे तिचं विघटन होत असतं तेव्हा जे जीवाणू आहेत ते विघटन करताना आपल्या शरीरातले ॲसिड जमिनीमध्ये सोडत असतात, कारण हे विघटन करण्यासाठी ॲसिडची गरज असते आणि त्यामुळे शेताचा pH जो आहे तो न्यूट्रल राहण्यास मदत होते. आणि सगळ्यात मोठा फायदा म्हणजे आपल्या भारतातल्या शेतींचा जो ऑर्गॅनिक मॅटर कमी होत चालला आहे, जो अगदी 0.1 0.2% आहे, जो कमीत कमी 2.5% असायला पाहिजे, तो भरून काढण्यासाठी आपण आपल्या शेतीला लाकूड देणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही बघताय की यामुळे माझ्या शेतीची जी रचना आहे म्हणजे जमीन भुसभुशीत होणं याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या शेतामध्ये जमिनीमध्ये लाकूड जिरवण्याचा प्रयत्न करा. तो कसा करायचा याची लिंक मी आमच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, तुम्ही जरूर बघा आणि आम्हाला त्याचे रिझल्ट्स काय येतील हे कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.